नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इतिहासामधील जनपद, महाजनपद आणि मौर्यकालीन भारत या घटकांवर आधारित काही प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. आणि त्यामधील आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न एक, साधारणपणे इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा कालखंड म्हणजे डॉट डॉट होय. आणि याचं उत्तर आहे, साधारणपणे इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा कालखंड म्हणजे वैदिकोत्तर कालखंड होय. प्रश्न क्रमांक दोन, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या कोणत्या जनपदाने व्यापलेला होता? आणि याचं उत्तर आहे, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या भाषेतील साहित्यामध्ये जनपदांची नावे आढळतात? आणि याचं उत्तर आहे, संस्कृत, पाली आणि अर्धमागधी या भाषेतील साहित्यामध्ये जनपदांची नावे आढळतात. प्रश्न क्रमांक चार, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींच्या गणपरिषदेमधील सदस्य एकत्रितपणे राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत त्या सभागृहास काय म्हटले जाई? आणि याचं उत्तर आहे, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींच्या गणपरिषदेमधील सदस्य एकत्रितपणे राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत त्या सभागृहास संथागार असे म्हटले जाई. प्रश्न क्रमांक पाच, हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी कोणत्या महाजनपदाचा विस्तार झाला होता? आणि याचं उत्तर आहे, हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी कोसल या महाजनपदाचा विस्तार झाला होता. प्रश्न क्रमांक सहा, गौतम बुद्ध श्रावस्तीमधील कोणत्या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते? आणि याचं उत्तर आहे, गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. प्रश्न क्रमांक सात, कोसलचा राजा प्रसेनजित कोणाच्या समकालीन होता? आणि याचं उत्तर आहे, कोसलचा राजा प्रसेनजित हा गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर यांच्या समकालीन होता. प्रश्न क्रमांक आठ, उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आसपासचा प्रदेश कोणत्या महाजनपदाचा विस्तार झाला होता? आणि याचं उत्तर आहे, उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात वत्स या महाजनपदाचा विस्तार झाला होता.
प्रश्न क्रमांक नऊ, कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी कोणासाठी तीन विहार बांधली होती? आणि याचं उत्तर आहे कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधली होती. प्रश्न क्रमांक दहा, मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये कोणते प्राचीन महाजनपद होते? आणि याचं उत्तर आहे मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होते. प्रश्न अकरा, अवंती महाजनपदाची राजधानी कोणती होती? आणि याचं उत्तर आहे अवंती महाजनपदाची राजधानी उज्जैनी म्हणजेच उज्जैन ही होती. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या कोणाच्या कारकिर्दीत अवंती महाजनपद मगधमध्ये विलीन झाले? आणि याचं उत्तर आहे राजा नंदीवर्धन याच्या कारकिर्दीत अवंती महाजनपद मगधमध्ये विलीन झाले. प्रश्न तेरा, बिहारमधील पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश, बंगालचा काही भाग या प्रदेशात कोणते महाजनपद होते? आणि याचं उत्तर आहे बिहारमधील पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश आणि बंगालचा काही भाग या प्रदेशामध्ये मगध महाजनपद होते. प्रश्न क्रमांक चौदा, म मगध महाजनपदाची राजधानी कोणती होती? आणि याचं उत्तर आहे मगध महाजनपदाची राजधानी राजगृह म्हणजेच राजगीर ही होती. प्रश्न क्रमांक पंधरा, जीवक हा प्रसिद्ध वैद्य कोणाच्या दरबारात होता? आणि याचं उत्तर आहे जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबिसारच्या दरबारात होता. प्रश्न क्रमांक सोळा, बिंबिसारने कोणाचे शिष्यत्व पत्करले होते? आणि याचं उत्तर आहे बिंबिसारने गौतम बुद्ध यांचे शिष्यत्व पत्करले होते. प्रश्न क्रमांक सतरा, कोणाच्या काळात मगध साम्राज्याची भरभराट झाली होती? आणि याचं उत्तर आहे अजातशत्रू याच्या काळात मगध साम्राज्याची भरभराट झाली होती. प्रश्न अठरा, अजातशत्रूने कोणता धर्म स्वीकारलेला होता? आणि याचं उत्तर आहे अजातशत्रूने बौद्ध धर्म स्वीकारलेला होता. प्रश्न एकोणीस, गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर कोणाच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजेच पहिली परिषद झाली होती? आणि याचं उत्तर आहे गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजेच परिषद झाली होती.
प्रश्न वीस, अजातशत्रूच्या काळात मगधची नवी राजधानी कोणती होती? आणि उत्तर आहे, अजातशत्रूच्या काळात मगधची नवी राजधानी पाटलीपुत्र ही होती. प्रश्न एकवीस, वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली होती? आणि याचं उत्तर आहे, वजनमापांची प्रमाणित पद्धत मगधचा नंद राजांनी सुरू केली होती. प्रश्न बावीस, नंद घराण्याचा शेवटचा राजा कोण होता? आणि याचं उत्तर आहे, नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंद हा होता. प्रश्न तेवीस, नंद घराण्याचा शेवट करून मौर्य साम्राज्याचा पाया कोणी घातला? आणि याचं उत्तर आहे, नंद घराण्याचा शेवट करून मौर्य साम्राज्याचा पाया चंद्रगुप्त मौर्य याने घातला. प्रश्न चोवीस, गौतम बुद्ध कोणत्या गणराज्यातील होते? आणि याचं उत्तर आहे, गौतम बुद्ध शाक्य या गणराज्यातील होते. प्रश्न पंचवीस, महागोविंद या वास्तुविशारदने कोणत्या राजाचा राजवाडा बांधला होता? आणि याचं उत्तर आहे, महागोविंद या वास्तुविशारदने बिंबिसार राजाचा राजवाडा बांधला होता. प्रश्न सव्वीस, सिकंदरने भारतातील जिंकलेल्या प्रदेशांच्या व्यवस्थेसाठी ग्रीक अधिकाऱ्यांची नेमणूक केली होती, त्यांना काय म्हटले जात होते? आणि याचं उत्तर आहे, सिकंदरने भारतातील जिंकलेल्या प्रदेशांच्या व्यवस्थेसाठी ग्रीक अधिकाऱ्यांची नेमणूक केली होती, त्यांना सत्रप असे म्हटले जात होते. प्रश्न सत्तावीस, सेल्युकस निकेटर हा कोण होता? आणि याचं उत्तर आहे, सेल्युकस निकेटर हा सिकंदरचा सेनापती होता. प्रश्न अठ्ठावीस, विशाखादत्त या संस्कृत नाटककाराने कोणते नाटक लिहिले? आणि याचं उत्तर आहे, विशाखादत्त या संस्कृत नाटककाराने मुद्रा राक्षस हे नाटक लिहिले होते. प्रश्न एकोणतीस, मेगॅस्थेनिस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत कोणाच्या दरबारात होता? आणि याचं उत्तर आहे, मेगॅस्थेनिस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत चंद्रगुप्त मौर्य याच्या दरबारात होता. प्रश्न तीस, इंडिका हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे, इंडिका हा ग्रंथ मेगॅस्थेनिस याने लिहिला.
प्रश्न एकतीस, गुजरात राज्यातील जुनागडजवळ सुदर्शन नावाचे धरण कोणी बांधले होते? आणि याचं उत्तर आहे गुजरात राज्यातील जुनागडजवळ सुदर्शन नावाचे धरण सम्राट चंद्रगुप्त मौर्य याने बांधले होते. प्रश्न बत्तीस, चंद्रगुप्त मौर्य याने कोणत्या धर्माचा स्वीकार केला होता? आणि याचं उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य याने जैन धर्माचा स्वीकार केला होता. प्रश्न क्रमांक तेहतीस, कलिंगवर स्वारी कोणी केली होती? आणि याचं उत्तर आहे कलिंगवर स्वारी सम्राट अशोकाने केली होती. प्रश्न क्रमांक चौतीस, आपला संदेश लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सम्राट अशोकाने कोणत्या लिपीचा वापर केला? आणि याचं उत्तर आहे आपला संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सम्राट अशोकाने ब्राह्मी लिपीचा वापर केला होता. प्रश्न पस्तीस, पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद कोणी बोलावली होती? आणि याचं उत्तर आहे पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद सम्राट अशोकाने बोलावली होती. प्रश्न छत्तीस, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना कोठे पाठवले होते? आणि याचं उत्तर आहे बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेस पाठवले होते. प्रश्न सदतीस, भारताच्या राष्ट्रीय ध्वजावरील चक्र ही संकल्पना कोठून घेण्यात आलेली आहे? आणि उत्तर आहे भारताच्या राष्ट्रीय ध्वजावरील चक्र ही संकल्पना सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेली आहे. प्रश्न अडतीस, सम्राट अशोकाच्या काळात बराबर टेकड्यांवर खोदलेली सर्वात प्राचीन लेणी कोणत्या ठिकाणी आहेत? आणि याचं उत्तर आहे सम्राट अशोकाच्या काळात बराबर टेकड्यांवर खोदलेली सर्वात प्राचीन लेणी बिहारमध्ये आहे. प्रश्न एकोणचाळीस, सम्राट अशोकाने सारनाथ येथे उभारलेल्या स्तंभावर कोणकोणत्या प्राण्यांची शिल्पे आहेत? आणि याचं उत्तर आहे सम्राट अशोकाने सारनाथ येथे उभारलेल्या स्तंभावर हत्ती, सिंह आणि बैल या प्राण्यांची शिल्पे आहेत.
आणि आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न चाळीस, मौर्य काळात राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे किती विभाग पाडले होते? आणि याचं उत्तर आहे, मौर्य काळात राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे चार विभाग पाडले होते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असतील आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.